नमस्कार, मी असलम मुला. आपण पाहताय KARAD VARTA. सव्वीस सप्टेंबरपासून मुसळधार कोसळलेल्या पावसामुळे आपण पाहताय ही रेठरे वाठार परिसरातली शेती आहे आणि या अ, शेतीत कशा प्रकारे मुसळधार पावसाचं पाणी साचलेलं आहे. अ, ही जी शेती आहे, ऊस शेती आहे, याच्यामध्ये लावण्यात आलेलं आपण पाहताय ही सोयाबीनचं पीक आहे. या पिकाची काय अवस्था झाली आहे? सोयाबीन असेल किंवा भुईमुंग असेल, भात शेती असेल, या पिकांना सगळ्या सध्या लाखो रुपयाचा जो फटका आहे तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. अशा प्रकारे शेतीतील जी हातातोंडाशी आलेली पिके गेल्याने आता बळीराजा हताश झाला आहे. आपण दृश्य सध्या वाठार रेठरे परिसरातील शेतीची पाहत आहे.
तर गेल्या दोन दिवसात अ, रेठरे भागात मोठ्या भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे आणि सोयाबीन, भात आणि भुईमुग, ऊस सगळ्यांचं नुकसान पिकाचं झालेलं आहे. त्यामुळे सरकारनं तातडीने ह्या भागाला मदत द्यावी.